उत्तर प्रदेशातील hathras येथे एका धार्मिक कार्यक्रमात चेंगराचेंगरीची घटना घडली आहे. या घटनेत तेवीस महिलांसह सत्तावीस जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. यामध्ये तीन चिमुकल्यांचा देखील समावेश असल्याचं सांगितलं जातं. या संदर्भात बोलताना हाथरसचे पोलीस अधीक्षक राजेश कुमार सिंग म्हणाले,
सिकंदरा राऊ के पास hathras जनपद में एक मुगलगढ़ी गांव है, वहां पे भोले बाबा का प्रोग्राम चल रहा था।
मनोज मोबाइल नीचे करो यार।
ये जो सूचना प्राप्त हुई है उसमें भगदड़ से भगदड़ से लोगों की डेथ हुई है।
मनोज थोड़ा नीचे करो मोबाइल।
हमारे यहाँ एटा हॉस्पिटल में अब तक सत्ताईस डेड बॉडी आ गई है, जिसमें तेईस महिलाएं हैं, तीन बच्चे हैं और एक पुरुष की डेड बॉडी है।
जी।
ये बहुत दुखद घटना है और यहाँ पे सत्ताईस डेड बॉडी आई है। इनके पंचायतनामा की कार्रवाई की हम व्यवस्था कर।
दरम्यान या घटनेनंतर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. hathras येथे घडलेली घटना दुर्दैवी आहे. या घटनेत ज्यांचा मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबियाप्रती मी संवेदना व्यक्त करतो. या ठिकाणी बचाव व मदत कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. जखमींना उपचारकरिता रुग्णालयात दाखल करण्यात येत आहे, असं योगी आदित्यनाथ म्हणाले. पुढे बोलताना उत्तर प्रदेश सरकारमधील मंत्री लक्ष्मी नारायण चौधरी आणि संदीप सिंग हे दोघेही घटनास्थळी जाण्यासाठी रवाना झाले आहेत, अशी माहितीही त्यांनी दिली. याशिवाय ही घटना नेमकी कशी घडली याची चौकशी करण्याचे निर्देश दिल्याचेही त्यांनी सांगितले.